तर मंडळी, Ravsaheb Danve यांनी काल आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि या दरम्यान प्रचंड गर्दी बघायला मिळालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील भाजप सरकारने देशभरातील जनतेसाठी एक ना अनेक योजना राबवल्या आहेत असं भाजपच्या नेत्यांनी सांगितलं आहे. विदेशात भारताची मान उंचावली आहे आणि चौदा देशांनी त्यांच्या मानाच्या पुरस्कारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गौरवांकित केलं आहे. पंतप्र पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विरोधक खालच्या पातळीवर टीका करतात. खालच्या पातळीवर टीका करणाऱ्यांना या निवडणुकीत जनता धडा शिकवेल असं प्रतिपादन भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं आहे. महायुतीचे उमेदवार Ravsaheb Danve यांच्या प्रचारार्थ जालन्यात बुधवारी आयोजित सभेत बावनकुळे बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाचा मुद्दा सोडल्याने एकनाथ शिंदे हे भाजपसोबत आल्यात. काँग्रेस उद्धव सेनेकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली जाते आहे आणि त्यांना आता जनता धडा शिकवणार आहे. सर्वच क्षेत्रात देशाचा आणि महाराष्ट्राचा विकास होत आहे असं ते यावेळेस म्हणाले. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मतदारांनी Ravsaheb Danve, संदीपान भुमरे यांना विजयी करावं असं आवाहनही बावनकुळे यांनी केलेलं आहे. यावेळेस औरंगाबाद येथील महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे, माजी आमदार अरविंद चव्हाण, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, हरिभाऊ बागडे, पालकमंत्री अतुल सावे, अब्दुल सत्तार, मनसेचे गजानन गीते यांनी मनोगत व्यक्त केली. तर मंडळी, संविधान बदलाची अफवा असल्याचं दानवे यांनी यावेळेस सांगितलं आहे. भाजपवर जातीयवादाचा आरोप केला जातोय, परंतु शरद पवार, ममता बॅनर्जी, फारुख अब्दुल्ला, अमर अब्दुल्ला, मुफ्ती मोहम्मद यांची मुलगी हे आमच्यासोबत आल्यानंतर तुम्हाला आम्ही जातीयवादी दिसत नाही असा टोलाही दानवे यांनी विरोधकांना लगावला आहे. संविधान बदलणार असल्याची अफवा पसरवली जाते असं ते म्हणाले. ज्याप्रमाणे गीता, बायबल, कुराण आहे त्याचप्रमाणे संविधान पवित्र आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे देशाचा सर्वांगीण विकास होतोय. देश विकसनशील झालेला आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी मतदारांनी आपल्या सोबत राहावं असं आवाहन यावेळेस रावसाहेब दानवे. तर मंडळी, Ravsaheb Danve यांनी काल आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि या दरम्यान प्रचंड गर्दी बघायला मिळालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील भाजप सरकारने देशभरातील जनतेसाठी एक ना अनेक योजना राबवल्या आहेत असं भाजपच्या नेत्यांनी सांगितलं आहे. विदेशात भारताची मान उंचावली आहे आणि चौदा देशांनी त्यांच्या मानाच्या पुरस्कारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गौरवांकित केलं आहे. पंतप्र पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विरोधक खालच्या पातळीवर टीका करतात. खालच्या पातळीवर टीका करणाऱ्यांना या निवडणुकीत जनता धडा शिकवेल असं प्रतिपादन भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं आहे. महायुतीचे उमेदवार Ravsaheb Danve यांच्या प्रचारार्थ जालन्यात बुधवारी आयोजित सभेत बावनकुळे बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाचा मुद्दा सोडल्याने एकनाथ शिंदे हे भाजपसोबत आल्यात. काँग्रेस उद्धव सेनेकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली जाते आहे आणि त्यांना आता जनता धडा शिकवणार आहे. सर्वच क्षेत्रात देशाचा आणि maharashtra चा विकास होत आहे असं ते यावेळेस म्हणाले. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मतदारांनी Ravsaheb Danve, संदीपान भुमरे यांना विजयी करावं असं आवाहनही बावनकुळे यांनी केलेलं आहे. यावेळेस औरंगाबाद येथील महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे, माजी आमदार अरविंद चव्हाण, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, हरिभाऊ बागडे, पालकमंत्री अतुल सावे, अब्दुल सत्तार, मनसेचे गजानन गीते यांनी मनोगत व्यक्त केली. तर मंडळी, संविधान बदलाची अफवा असल्याचं दानवे यांनी यावेळेस सांगितलं आहे. भाजपवर जातीयवादाचा आरोप केला जातोय, परंतु शरद पवार, ममता बॅनर्जी, फारुख अब्दुल्ला, अमर अब्दुल्ला, मुफ्ती मोहम्मद यांची मुलगी हे आमच्यासोबत आल्यानंतर तुम्हाला आम्ही जातीयवादी दिसत नाही असा टोलाही दानवे यांनी विरोधकांना लगावला आहे. संविधान बदलणार असल्याची अफवा पसरवली जाते असं ते म्हणाले. ज्याप्रमाणे गीता, बायबल, कुराण आहे त्याचप्रमाणे संविधान पवित्र आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे देशाचा सर्वांगीण विकास होतोय. देश विकसनशील झालेला आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी मतदारांनी आपल्या सोबत राहावं असं आवाहन यावेळेस Ravsaheb Danve यांनी केलेलं आहे.